नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, नेहमीप्रमाणे म्हणजे गेल्या तीन वर्षात ज्या काय घटनाक्रम आहे त्यात जे घडतंय त्यानुसार आपण बघायला गेलो तर मग तेवीस, चोवीस आणि यावर्षी पंचवीस अशा तीन वर्षांच्या जानेवारी महिन्यात तेवीस तारखेला बाळासाहेबांचे वाढदिवस हे दोन शिवसैनिक शिवसेना संघटनांनी साजरे केले. एक त्यांच्या सुपुत्रांची उबाठा शिवसेना आणि दुसरी बाळासाहेबांनी स्थापन केलेली धनुष्यबाण हाती घेतलेली शिवसेना, ज्याला आजकाल शिंदेंची शिवसेना म्हणतात. असो, या दोघांनी आपापल्या परीने बाळासाहेबांचं पुण्यस्मरण केलं, ते आवश्यकच आहे. आणि माझ्यासारख्याही माणसाने जो थेट शिवसेनेत नाही आहे किंवा शिवसेनेचा शिवसेना भूमिकेचा हितचिंतक आहे त्याने आपल्या परीने पुण्यस्मरण केलं. पण अशा प्रसंगी काय बोलावं आणि काय बोलू नये याचं जे भान असावं लागतं ते जे सोडतील त्यांना आजकाल निष्ठावान म्हणतात. परत एकदा उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्यामध्ये या निमित्ताने घेतलेला जो मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये नवी एक गर्जना केली, नवी एक डरकाळी फोडली. पण आपण गेल्या अडीच तीन वर्षापासून ज्या डरकाळ्या फोडतोय त्यातली एकही डरकाळी खरी होत नाही. आणि आपले शत्रू पक्ष असोत किंवा आपले मित्र पक्ष असोत, आपल्या डरकाळ्यांना किंचितही घाबरत नाहीत, वचकत नाहीत की वळून सुद्धा आपल्याकडे बघत नाहीत. हा जेव्हा अनुभव येतो त्या अनुभवातून काही शिकण्यासारखं असतं. जाणकार विद्वान माणसं म्हणतात, जगातली बुद्धिमंत माणसं म्हणतात की अनुभवासारखा शिक्षक नाही. पण उद्धव ठाकरे हे असा कोणी जो अनुभव आहे नावाचा मोठा शिक्षक आहे त्यापासून काहीही शिकायला तयार नाहीत. म्हणून विधानसभेतला बसलेला दणका असो निवडणुकीतला किंवा अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर बसून उटपटांग गोष्टी केल्यानंतर आपल्याला सत्ता गमावण्याची पाळी का आली याचा देखील थोडाही गंभीर विचार न करणारे उद्धव ठाकरे बघितले की मग त्यांची अधिकाधिक दया यायला लागते. रोज उठायचं आणि कोणाला ना कोणाला इशारे द्यायचे. संजय राऊतांचं ठीक आहे, ते सकाळी वेगवेगळ्या वाहिन्यांचे पत्रकार आणि कॅमेरामन गोळा करतात आणि इशारे, गर्जना, वल्गना करून टाकतात.
आणि उद्धव ठाकरे आपल्या समोर गर्दी गोळा करतात, मग ती मातोश्रीवर आणलेली गर्दी असो किंवा एखाद्या पटांगणात सभागृहात केलेली गर्दी असो, त्यासमोर डरकाळ्या डरकाळ्या फोडतात. पण त्या फोडलेल्या डरकाळीतला एक एक शब्द वजनदार होण्यासाठी ते शब्द खरे करून दाखवावे लागतात. ह्याला बघून घेईन, त्याला हे करीन, त्याला ते करीन, तुम्ही काय करू शकलाय? परत एकदा ते आवाहन करतायत एकनाथ शिंदे आणि शिवसेनेला की जनतेना जनतेने हाकलून देण्याच्या आधी निघून जा. यासारखा दुसरा विनोद असू शकतो का सांगा मित्रांनो? काल परवा ज्या जनतेने शिवसेना म्हणून धनुष्यबाण चिन्हावर मतदान करून एकनाथ शिंदे यांना सत्तावन्न आमदार निवडून दिले, त्यांना जनता हाकलून लावणार. आणि ज्यांना त्याच जनतेने मशाल चिन्ह घेऊन गेल्यानंतर कसेबसे वीस आमदार दिले, ते सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मदतीने, ती जनता कोणाला हाकून लावते, कोणाला नाकारते आणि कोणाला स्वीकारते किंवा कोणाला शिवसेना म्हणून मान्यता देते, हा समोर आकड्यातला आणि निवडणूक निकालातला अनुभव आहे. पण तो अनुभव घ्यायचा, शिकायचं त्यापासून, ही गोष्ट उद्धव ठाकरे यांच्या आवाक्यातली नाही. म्हणून जनतेने त्यांना जो इशारा दिलेला आहे, get out of the way, शिवसेनेच्या वाटेतून बाजूला व्हा, हाच इशारा उद्धव ठाकरेंना गेल्या विधानसभा निवडणुकीत मतदाराने दिलेला आहे. तर तो इशारा आपल्याला दिलाय, तो शिव एकनाथ शिंदे यांना दिलाय किंवा शिवसेनेला दिलाय असं सांगून उद्धव ठाकरे म्हणतात जनतेने हाकून लावण्याच्या पलीकडे गेट आउट म्हणण्याच्या आधी निघून जा. अजब आहे. जनतेने एकनाथ शिंदेना तुमच्या वीस आमदारांच्या बदल्यात सत्तावन्न आमदार दिले, याचा अर्थ तुम्ही आणखीन जोमाने शिवसेना वाढवा, बाळासाहेबांच्या विचारांची अशी जपणूक करा आणि बाळासाहेबांचे कौटुंबिक वारस असतील तर त्यांची पर्वा करू नका, पण शिवसेनेचा विचार जपा. असंच लोकांनी एकनाथ शिंदे यांना निवडणुकीच्या निकालातून सांगितलंय आणि त्याच्या नेमकी उलटी गोष्ट, बाद झाला आता, बाद झाल्या गमजा, पोकळ लडकाळ्या खूप झाल्या, आता बास करा. काहीच करता येत नसेल तर निदान बोलायचं बंद करा, मौनव्रत धारण करा. हेच एक प्रकारे विधानसभा निवडणुकीत मतदाराने उद्धव ठाकरेंना समजावलेलं आहे. पण समजून घेण्याची देखील विवेक बुद्धी माणसाकडे असावी लागते. उद्धव ठाकरे तीच गमावली आणि मुख्यमंत्री झाले.
विचार करा मित्रांनो, गेल्या पंचवीस चाळीस वर्षामध्ये तुम्ही शिवसेनेविषयी कोणाचंही कुठलंही असेसमेंट विश्लेषण ऐकलं असेल तर ती त्यामध्ये एक गोष्ट सातत्याने सांगितली जाते, मुंबई, ठाणे आणि कोकणपट्टा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं सतत सांगितलं गेलंय. अगदी एकोणीसशे नव्वद पासून महाराष्ट्राच्या बाबतीत आणि त्याच्या आधी मुंबई ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं शिवसेना जन्माला आल्यापासून म्हटलं गेलं. आत्ता ज्या काल परवा विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये या बालेकिल्ल्यातलं उद्धव ठाकरे यांच्या हाताशी काय राहिलंय हे तपासा. मुंबईमध्ये छत्तीस पैकी अवघे दहा आमदार उद्धव ठाकरे यांचे निवडून आले. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचे सोळा आमदार निवडून आले. मग मुंबईकर किंवा मुंबईचा मतदार उद्धव ठाकरेंना काय सांगतोय? चले जाओ सांगतोय ना, एकनाथ शिंदेना नाही सांगत. भाजपच्या सोबत राहून एकनाथ शिंदे यांचे मुंबईमध्ये छत्तीस पैकी सहा आमदार आले, भाजपचे सोळा आमदार आले. त्या दोघांचे मिळून काय बावीस पंचवीस पेक्षा जास्त आमदार आले. उद्धव ठाकरेंचं काय आहे? बाजूचा ठाणे जिल्हा जो एक काळ आनंद दिघेंच्या काळापासून आणि नव्वद नंतरच्या काळात शिवसेनेचा बालेकिल्ला मानला गेला, आज तिथे उद्धव ठाकरेंची अवस्था काय आहे? एकोणीसशे नव्वद नंतर नारायण राणे वगैरे असं नवं नेतृत्व उभं राहिलं, रामदास कदम वगैरे, त्यातून कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला गेला. जसा पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवारांचा बालेकिल्ला किंवा मराठवाडा हा शंकरराव चव्हाणांचा बालेकिल्ला म्हटला जायचा, तसा कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला गेला. अशा शिवसेनेला म्हणजे उबाठा शिवसेनेला संपूर्ण कोकण किती जागा मिळाल्या? एक जागा मिळाली, एक भरत जाधव सोडून, भरत काय तो भास्कर जाधव सोडून दुसरा कोणीही उद्धव ठाकरेंचा आमदार निवडून येऊ शकला नाही. ही डोळ्यासमोर दिसणारी ढळढळीच वस्तुस्थिती आहे. पण त्याकडे पाठ फिरवून जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात की चालते व्हा असं जनतेने म्हणेपर्यंत थांबू नका, निघून जा, पण हे जनतेने मतदाराने उद्धव ठाकरेंना सांगितलं, एकनाथ शिंदेना नाही सांगितलेलं. कोकणामध्ये आणि मुंबईत ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचे आमदार हे उद्धव ठाकरेंच्या दुपटीपेक्षा जास्त आहेत. अख्ख्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचे वीस आमदार आहेत, पण एकनाथ शिंदेचे जवळपास तितकेच आमदार फक्त कोकण महाराष्ट्रामध्ये आहेत. बाकी ज्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ वगैरे ह्या गोष्टी बाजूला ठेवा.
आणि उद्धव ठाकरे म्हणतात जनतेने हाकून देण्यापर्यंत थांबू नका. मग तुम्ही काय करताय? जनतेने तुम्हाला हाकून दिले. सुप्रीम कोर्टाने, निवडणूक आयोगाने प्रत्येक ठिकाणी दोन गटामधली ओरिजिनल शिवसेना कुठची याचा कल न्यायालयापासून जनता न्यायालयापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आला. त्याचा सरळ सरळ संकेत किंवा अर्थ असा आहे, उद्धव ठाकरे फार झालं, आता बाजूला व्हा, या सगळ्या राजकारणातून बाजूला व्हा आणि काहीच नसेल तर निदान शिवसेनेतून बाजूला व्हा. ते तुमचं काम नाहीये. बाळासाहेबांनी घडवलेले हजारो शिवसैनिक आहेत, त्यांच्या जवळपास देखील तुम्ही येऊ शकत नाही. मुद्दा असा येतो की प्रत्येक वेळेला लोकांसमोर यायचं, हात पसरून सांगायचं माझ्याकडे देण्यासारखं काही नाही आणि भाषण द्यायचं, डरकाळ्या फोडायच्या, वल्गना करायच्या. देण्यासारखं काही नसेल तर भाषण सुद्धा द्यावं लागतं. मग भाषण कसं देता? माझ्याकडे देण्यासारखं काही नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात, तर भाषण तरी कशाला देतात, वक्तव्य तरी कशाला देतात? कारण काय बोलावं याचं भान अजिबात उरलेलं नाही. आणि मग जो काय राग काढायचा तो अमित शहावर काढायचा, नरेंद्र मोदींवर काढायचा, देवेंद्र फडणवीसांवर काढायचा आणि परत त्यांनाच पुष्पगुच्छ द्यायला धावत जायचं. एक तर तू राहशील किंवा मी राहीन, ही धमकी कोणी दिली होती? देवेंद्र फडणवीसांनी दिली नव्हती. आणि तुम्ही असे धमकावल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीस साफ साफ म्हणाले होते, असं काही नसतं, कुठचाही पक्ष कुठचाही नेता दुसऱ्या कुणाला संपवता येत नाही. जिंकतील किंवा हरतील पण दोघेही मैदानात असतात, राजकारणात असतात, त्यातला कोणीही एक जण दुसऱ्याला संपवू शकत नाही. ही अत्यंत सौ काय ती सभ्य आणि समजूतदार भूमिका देवेंद्र फडणवीसांनी घेतली होती, पण त्यांनीच तुम्हाला राजकारणातून संपवले. मुख्यमंत्रीपद तर दूरची गोष्ट झाली स्वप्नातली. विरोधी नेता होण्या इतपत सुद्धा उद्धव ठाकरे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनी शिल्लक ठेवलं नाही, तुमच्या पक्षाला शिल्लक ठेवलं नाही. आणि तरीही देवेंद्र फडणवीस एकदाही बोलले नाही की तू राहशील किंवा मी राहीन. लोकांनी नाकारण्याच्या आधी चालते व्हा. अरे एकशे बत्तीस आमदार आपल्या पक्षाचे देवेंद्र फडणवीसांनी निवडून आणले आणि त्याचबरोबर आपले मित्र पक्ष असलेल्या अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना या दोघांनीही भरगच्च मतांनी, भरगच्च आमदार संख्येने निवडून आणले.
आपल्या सोबतच्या मित्रांसकट दोनशे सदतीसचा पल्ला देवेंद्र फडणवीसांनी गाठला. एकनाथ शिंदेनी तुमच्या गेल्या वेळच्या छप्पन पेक्षा एक अधिक आमदार निवडून आणला, तेव्हा मतदार त्यांना तुम्ही शिवसेना आहात, तुम्ही खरी युती आहात, तुम्हाला शिव्या देणारे गद्दार आहेत, हेच मतदाराने सांगितलं. आता हे सुद्धा समजत नाही, तो निवडणुकीत जिंकणार कसा ज्याला मतदार समजत नाही, मतदाराची मानसिकता समजत नाही. परत विचारतात काय मतदारांना एकनाथ देवेंद्र फडणवीस आपलं उद्धव ठाकरे त्या मेळाव्यामध्ये समोर बसलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विचारतात काय, अमित ठाक अमित शहाना धूळ चारणार का, अमित शहाना हरवणार का? अरे अमित शहाचा संबंध काय आला? अमित शहा महाराष्ट्रातून मुंबईतून कुठलीही निवडणूक लढवत नाही. ते लोकसभेत निवडून येतात, गुजरातमधून निवडून येतात. तुमची कुवत आहे गुजरातमध्ये जाऊन अमित शहाना हरवायची? चार चार पाच पाच लाख फरकाने लोकसभेत जिंकून जाणारा नेता अमित शहा, त्याला तुम्ही हरवणार म्हणजे काय? दहा फूट वीस फूट जमिनीत गाडणार, ही भाषा कुठची आली? कुठच्या ऐतिहासिक नाटकातली वाक्य उचलून फेकतात. आणि मग कळतं की देण्यासारखं काय नाही आणि सांगण्यासारखं सुद्धा काही नाही, पण सांगण्याचा अट्टहास आहे. आणि दुर्दैव असं की खरं जे दुखतंय ते सांगता येत नाही. ती जाहिरात आहे ना प्रसिद्ध गुप्त रोगांची, तशी अवस्था आहे. सहन होत नाही आणि सांगता येत नाही आणि सांगितल्याशिवाय राहता येत नाही. आणि म्हणून पाठोपाठच्या गर्जना आहेत, तुम्हाला गाडणार, तुम्हाला धडा शिकवणार, हिंमत असेल तर या, तुम्ही धनुष्यबाण घेऊन या, मी मशाल घेऊन येतो वगैरे वगैरे. गेली दोन वर्ष वल्गना चालू होत्या. काय झालं? उलट आज अशा बातम्या येत आहेत की तुमच्याकडे असलेले सुद्धा खासदार आणि आमदार टिकायला तयार नाही. ते मिळेल संधी तर भाजपमध्ये किंवा एकनाथ शिंदेकडे जायला उतावळे होत आहेत. आणि तरीही माणूस म्हणतो जाणाऱ्यांनी निघून जा, मी थांबवणार नाही. आणि ज्यांना थांबवणार नाही त्यांच्या स्वबळावर आपण निवडणुका लढवणार आहोत. योग्य वेळी मी निर्णय घेईन, तुम्ही तयारीला लागा. सगळ्यांनी तयारीला लागायचं. आणि उद्धव ठाकरे काय करणार आहेत, आदित्य ठाकरे काय करणार आहेत, संजय राऊत काय करणार आहेत, रोज कॅमेऱ्यासमोर येऊन नुसत्या वल्गना करणार.
आपल्याला राजकारण करायचंय, हास्य जत्रा किंवा तत्सम कॉमेडीचे कार्यक्रम करायचे नाहीत याचं सुद्धा भान उरलेलं नाही. आणि म्हणून देण्यासाठी माझ्याकडे काय नाही असं म्हणणाऱ्या नेत्याकडे लोक येतील कशाला, येतील कशाला? ज्यांच्याकडे आणि देण्यासारखं तुमच्याकडे काय नाही म्हणून तर तुम्ही दुसऱ्यांकडे मुख्यमंत्रीपद द्या ना द्या ना म्हणून हात पसरत असता. आहे की नाही सांगा मला. ती काय आपली काल निर्णय कॅलेंडरची जाहिरात आहे ना, अहो काल निर्णय द्या ना, अहो काल निर्णय घ्या ना, ही जाहिरात बहुधा उद्धव ठाकरेंना खूप आवडलेली दिसते. त्यामुळे ते म्हणतात मुख्यमंत्रीपद द्या ना, आणि समोरचा कोणी म्हणत नाही मुख्यमंत्रीपद घ्या ना. आणि तिथे यांचं गाडं अडलेलं आहे, सगळं गाडं अडलंय, ते तिथे अडलंय. हे तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष होत आली बोलतायत मुख्यमंत्री पद द्या ना, समोर कोणी घ्याना म्हणणारा नाहीये. आणि घ्याना म्हणणारा असेपर्यंत मी लढत राहीन, मी हरवूनच समोरच्यांना हरवूनच मैदान सोडेन. कोणी तुम्हाला सोडा म्हणून सांगितलंय? लढा, मैदानात उतरलात आणि लढाई लढायची असेल तर लढावी लागते आणि लढूनच जिंकता येतं. घरी बसून किंवा गमती जमती करून टाइमपास करून जिंकता येत नाही. मुख्यमंत्रीपद मिळवलं ठीक आहे, ते उपभोगलत किती, घरातून बाहेर पडलात किती. शरद पवारांसारखा वयोवृद्ध माणूस आणि अनेक व्याधींनी ग्रासलेला माणूस सुद्धा त्या सगळ्या कोरोना काळामध्ये दोनदा इस्पितळात वेगवेगळ्या उपचारासाठी दाखल झाला, तरीही घराबाहेर पडत होता. आणि उद्धव ठाकरे आपण शपथ घेतली जे कर्तव्य मुख्यमंत्रीपद म्हणून पार पाडायचे त्यासाठी मंत्रालयात सुद्धा जात नव्हते. आणि तरी हव्यास आहे मुख्यमंत्री पद द्या ना. आणि बरं समोर कोणाला की देण्यासारखं माझ्याकडे काय नाही, घेण्यासारखं सगळं आहे, त्यांना सगळं घ्यायचंय, द्यायची इच्छा नाही. आणि मग गंमत वाटची वाटते की समोरच्यांना तुम्ही काय ते अमित शहाला हरवणार ना, अरे त्यांना हो म्हणायला काय जाते. अमित शाह गुजरातमध्ये लढणार, तुम्ही महाराष्ट्रात आहात, गुजरात जाऊन गुजरातमध्ये जाऊन शिवसेनेचा व्याप वाढवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नाही. ते गुजरात जिंकून महाराष्ट्रात येऊन आपल्या पक्षाचे हातपाय पसरतात, पाळंमुळं रुजवतात, आणि तुम्ही काय करतायत, फक्त तोंडाची वाफ दौडत बसलाय.
आणि परत एकदा इशारा देतात कोणाला? एकनाथ शिंदेना, की लोकांनी हाकलून लावेपर्यंत थांबू नका. तुम्ही का थांबलाय त्याचं उत्तर द्या. लोकांनी तुम्हाला मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं आणि त्यानंतर आलेल्या पाच वर्षाच्या निवडणुकीत लोकांनी तुम्हाला असलेले आमदार देखील टिकवणं अशक्य करून सोडलं. छप्पन आमदारावरून वीस आमदारांपर्यंत घसरट झाली. तेव्हा लोकांनी तुम्हाला सांगितलं चालते वा, चले जाओ, बाद झालं. बाप चोरला, मिंदे, गद्दार, खोके या शब्दाचा लोकांना कंटाळा आलाय आणि तरीही तेच चालू आहे. देण्यासारखं माझ्याकडे काय नाही. मग तुमच्या समोर जमतात तरी का लोक आणि काय मागायला येतात ते तरी डोळ्यासपणे बघा. तिकीट तरी द्या म्हणतात. देण्यासारखं इतर काय नसेल तर उबाठा शिवसेनेचं निवडणुकीतलं तिकीट तरी द्या ना. देण्यासारखं आहे ना मित्रांनो. देण्याची इच्छा असावी लागते. देण्यासारखं हातात काही नसलं तरी चालतं, पण देण्यासारखी इच्छा असली तर तुम्ही माणसं जोडत जाता. इथे उलटा प्रकार आहे. असलेली माणसं पण हाकून लावायची, जायचं त्यांनी निघून जा, मी थांबवणार नाही, गेट आउट. आणि परत आपणच गेट आउट म्हणायचं आणि म्हणायचं जनतेने गेट आउट मध्ये पण थांबू नका. माणूस किती हास्यास्पद आणि किती विनोदी बोलू शकतो याचा नमुना उद्धव ठाकरे रोजच्या रोज पेश करत असतात. आणि त्यांच्याकडून उरलं सुरलं काय असेल तर आदित्य ठाकरे आणि संजय राऊत आहेतच. त्यांच्याकडून काय निसटलं असेल तर सुषमा अंधारे आहेत. ज्या आवाज कुणाचा ही घोषणा बाळासाहेबांच्या शिवसेनेची होती, आज त्या शिवसेनेचा आवाज कुठे आहे असं विचारायची पाळी आली आहे. कारण तो आवाज वाहिन्यांच्या चॅनेलपर्यंत आणि उद्धव ठाकरेंच्या सभांपर्यंत मर्यादित झालेला आहे. वाईट वाटतं, ज्या कष्टातून लाखो तरुणांच्या राबण्यातून निर्माण झालेली संघटना एक दिवाळखोर वारसाने कशी नामशेष करून टाकली त्याचं वाईट वाटतं. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.